नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळचे साडेसहा वाजलेत. तर सगळ्यांना शुभ सकाळ. इथं अंगण सगळं स्वच्छ झाडून घेतले आता आणि मी चालली आज वांगे आणायला. आज वांग्याची भाजी करायची पातळ आणि दुसरी टमाट्याची चटणी. तर वांगे आणायसाठी चालली आहे, वांगे घेऊन जाऊया. तो वांगे एक गवले, अजून एक बघती, म्हणजे पातळ भाजी होती वांग्याची. वांगी चिरून घेतली ती. इथं आपण रात्री भाजीचं वाटण सगळं वाटून घेतलं. आता भाजीला फोडणी देऊन घ्यायला लागले. कढीमध्ये तेल टाकलं होतं, मोहरी टाकली, जिरे टाकले. आता वाटण टाकून घेते. तर इथं वांग्याला चांगले परतून घेतलं आणि इथं पाणी गरम करायला ठेवले. पाणी गरम झाले चांगलं, आता ओतून घेते भाजीमध्ये. भाजी शिजायला टाकली आणि इकडं रवा भाजून घ्यायला लागले. मुलांना शिरा करायचा आहे आता. तर चला भाजून घेऊन शिरा करून घेऊया. उशीर झाला आता, सात वाजले त्या. तर रवा भाजायला टाकले आपलं म्हशीचं तूप, साजूक तूप. तर हे टाकून घेतले. आता भाजून घेऊया चांगला रवा. भाजी झाली इकडं आणि इकडं चालू माझी कांद्याची चटणी. तर कांदा भाजून घ्यायला लागले, टोमॅटो चिरून घेतले, ते करून झालंय मुलांना. टमाटे चटणी करून झाली. आता आपलं पीठ मळून घेतले, आता चपात्या करून घेते. पूजा करून झाली आत्याची. इकडं तुळशीला पाणी घालायला गेले ते. चपात्या करून झाले ते. शनिवार आहे आज आणि इथं मामाचा उपवास आहे, तर मामासाठी बिनतेलाचा शाबू करायचा चालू. इथं आज बाल्याला सुट्टी, बाल्याचा चालू आहे नाश्ता. बाल्या काय करतोय? छान पावचा नाश्ता. बर वर बघ, आंघोळ केली का? केली, आंघोळ केली. गन पावडर करायचं राहिले का नाही? हम्म. सुट्टी का नाही आज तुला?
दोन दिवस.
दोन दिवस. शाबू करून झाला आता. सकाळचे साडेनऊ वाजले ते. आमची जेवण वगैरे सगळी झाली आणि किचनमधलं सगळी भांडी बाहेर भरून आणले ते. भरपूर भांडी ती इथं भांडी ती तिथं अजून खाली बाहेर भांडी गोळा करून आणले ती. गिरण साफ केली, त्याच्यामुळं भरपूर भांडी पडले ते. चला तर भांडी घासून घ्यायची आता आणि आज आपल्याला जायचं आहे कारली तोडायला. तर भांडी घासून घेऊ आणि मग बाकीची कामं बघू. अजून फरशी पुसायची आणि मग आपल्याला रानात जायचं. चला भांडी घासायला घेऊया आता. भांडे घासून झाले ते आता.
आता फरशापासून घेते. सगळं पुसून ते घेतलं आणि आता कशी घेतली बाहेर. तर निघाला आता माळावर आपण कारले तोडायला. तर आता माळावर आलोय, कारलं तोडून घ्यायचंय. अकरा वाजले ते आता. इकडं पाण्याची कळशी ठेवली, कागद सगळं स्वच्छ करून घ्यायचा म्हणजे त्यावर वतायला होते. तर दुपारच्या अडीच वाजले ते आणि इकडं आमच्या सहा पाती झाल्या त्या तोडून. आता कारली सहा पाती राहिले ते इकडं. चला आता तोडून घेऊ. आज आम्ही तिघी पण आहे, आत्या पण आले, त्या हळूहळू तोडू लागते ते आम्हाला. चला आता तोडून घेऊया. तीन वाजले ते आणि इकडं आता निवडून घ्यायचंय. ढिगारा आहे भरपूर. आत्यानी तोडायचं बास केलं, आता बसून बसून निवडून घ्यायला लागले ते व्यवस्थित. अशी कारल्याची कॅरेट भरावं लागते ती, त्यामुळं एक हाती भरते त्या, तेच निवडते ते आणि त्याच भरते ते. साडेचार वाजले ते आणि कारले आपली निवडून सगळे भरून झाले ते आणि कारल्यावर पाणी मारून घेतले आता आपण. दहा कॅरेट भरले ती चांगली. आता घरी जायचं. घरी आलो आता. मुलांच्या शाळा लवकर सुटली शनिवार असल्यामुळं आणि लपते ती बनेलीवर असल्यामुळं. आज मामाने शर्ट सोडले ते. संध्याकाळच्या साडेपाच वाजले ते आणि तर आज मामाचा शनिवार असल्यामुळे आम्ही आज लवकर स्वयंपाकाला लागलोय. तर रानात ना रानात आल्यावर कारली घेऊन आलोय आणि आता कारली चिरून घेते मी. उजेडात लाईट नसते एखाद्या वेळेस, त्याच्यामुळं लवकरच कारली चिरून घेते. पोरांनो गुरं आणायला तर मामासोबत निघाले ते पोरं गुरं आणायला. खाली बांधले ते गोरं, त्याच्यामुळं. कारलं चिरून घेतले आता. कारल्याची भाजी शिजायला टाकली, काळा तिखट टाकायचं राहिले. आणि गुरं आणली मामासोबत जाऊन आणि आता दावलीला बांधले ते. आणि इकडं खेळ चालू आहे मुलांचा कशाचा पण.